amravati शहरवासियांकरिता एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. अनेक दिवसांपासून प्रतीक्षित असलेला गोपालनगर अंडरपास अखेर नागरिकांकरिता खुला करण्यात आला आहे. सोमवार पंधरा डिसेंबर रोजी ऑनलाईन पद्धतीने या अंडरपासचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनामुळे शहरातील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे.
amravati शहरातील गोपालनगर परिसरातील महत्त्वाचा अंडरपास अखेर नागरिकांच्या सेवेत दाखल झालाय. पंधरा डिसेंबर रोजी राज्याचे रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ऑनलाईन पद्धतीने या अंडरपासचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रत्यक्ष स्थळी आमदार रवी राणा आणि amravati महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या हस्ते फीत कापून अंडरपास नागरिकांसाठी खुला करण्यात आला. या उद्घाटन कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष नितीन धांडे, रेल्वे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. गोपालनगर अंडरपास सुरू झाल्यामुळे रेल्वे फाटकावरील वाहतूक कोंडी दूर होणार असून नागरिकांचा प्रवास अधिक सुलभ आणि सुरक्षित होणार आहे. विशेष म्हणजे कार्यालयीन वेळेत होणारी वाहनांची रांग या अंडरपासमुळे आता भूतकाळात जमा होणार आहे. नागरिकांनी अंडरपासच्या उद्घाटनाचे स्वागत करत प्रशासनाचे आभार मानले.
कोणीचं नाव सुटलं असेल, पण या कामासाठी सगळ्यांचं तुमचं सहकार्य लाभलं, त्यामुळे हे काम होऊ शकलं. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करील, सगळ्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करील की तुम्ही सगळे जर सोबत नसते तर कदाचित हे काम झालं नसतं. म्हणून महानगरपालिकेचे अधिकारी असू द्या, रेल विभागाचे अधिकारी असू द्या की M S I D C डिपार्टमेंटचे अधिकारी असू द्या, मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करील. आणि या ठिकाणी आज तुम्हाला माहीत आहे की नवनीत राणा खासदार असताना दोन हजार कोटी रुपये अंडरपाससाठी आपण आणले. दोन हजार कोटी रुपये या ठिकाणी जर तुम्हाला सांगितलं की आपला, अ, राजापेठचा फ्लायओव्हर असू द्या, राजापेठचा अंडरपास, गोपालनगरचा अंडरपास, यातील फूट ब्रिजसाठी सुद्धा आपण पाच कोटी रुपयाची मागणी या ठिकाणी मनपा आयुक्त मॅडमनी प्रस्ताव तयार केलेला आहे आणि मुख्यमंत्र्याकडनं फूट ब्रिजसुद्धा या ठिकाणी झाला पाहिजे. फूट ब्रिज जर झाला तर लहान जे मुलं आहे शाळेमध्ये जाणारे ते सुद्धा वरतून ते चालत जाता येईल. ज्या लोकांना चालत जाता येईल त्यांच्यासाठी ब्रिज ओव्हरब्रिज जर असला वॉकेबल तर तो सगळ्यांच्या कामात येईल. तो तो सुद्धा आपण मुख्यमंत्र्याकडनं इथून मंजूर करून घेत आहे, जेणेकरून ते एक चांगलं काम या ठिकाणी होईल. पण या अंडरपासबद्दल आपल्याला पार्श्वभूमी सगळ्यांना माहीत आहे. हा अंडरपास व्हायच्या आधी फ्लायओव्हर होणार होता आणि फ्लायओव्हर झाल्यामुळं या ठिकाणी अनेकांचे आजूबाजूचे घरं आणि दुकानं त्याच्यामध्ये कटणार होते. सुनील भाऊ काळेंना माहीत आहे. त्या ठिकाणी नितीन भाऊ जेव्हा असा प्रस्ताव मंजूर झाला की हा फ्लायओव्हर झाला पाहिजे राजापेठसारखा, तर त्या ठिकाणी अनेकांची सगळ्यांची भावना दुखवली होती, सगळ्यांचा विरोध चालू होता. आणि तेव्हा जेव्हा आम्ही स्पॉटवर आलो, ढोकेताईसुद्धा होत्या, सुनील भाऊ काळे होते, अ, ता-, डॉक्टर तायडे साहेब होते, अ, खुंडे साहेब होते, सगळे हरणेताई सगळे होते. पण त्या ठिकाणी जेव्हा वस्तुस्थिती पाहिली तर जवळपास या रोडचे अर्धे अर्धे घरं जाणार होते त्याच्यामध्ये फ्लायओव्हरमध्ये. आणि मोठ्या प्रमाणात जेव्हा फ्लायओव्हर वरतून जाते, खालचे सगळे धंदे खतम होऊन जाते. खाली कोणी धंदा करू शकत नाही, कोणाला दुकान चालत नाही. आज amravati शहरामध्ये अनेक फ्लायओव्हर बनवले आपण, पण ते बनवणं गरजेचं होतं, ते काळाची गरज आहे. पण या ठिकाणी मार्ग निघू शकत होता, म्हणून तो फ्लायओव्हर आपण कॅन्सल केला आणि त्या ठिकाणी अंडरपास मंजूर करून आणला. फक्त लोकांच्या समस्या ऐकून लोकांना त्रास झाला नाही पाहिजे, त्यांचे घरं गेले नाही पाहिजे, दुकानं गेले नाही पाहिजे, म्हणून चार वेळा दिल्लीला जाऊन हा प्लॅन आपण चेंज करून घेतला रेल मंत्र्याकडनं, वारंवार मंत्रालयामध्ये मिटिंग घेतल्या आणि त्यानंतर अंडरपास हे मंजूर केला.
एकंदरीतच गोपालनगर अंडरपासचे उद्घाटन म्हणजे amravati शहराच्या वाहतूक व्यवस्थेसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. या प्रकल्पामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.